नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी नवरात्रासाठी स्पेशल अशी एक रेसिपी बनवली आहे. तर आज मी बनवलं आहे उपवासाची कचोरी. तर अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे. उपवासासाठी तेच तेच साबुदाणा खिचडी असेल किंवा वरईचा भात असेल तर तेच तेच खाऊन कंटाळा येतो. वेगळं काहीतरी बनवण्याची खूप इच्छा होते आणि खायची पण खूप इच्छा होते. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, टेस्टी पण आहे. तर त्यासाठी सर्वात आधी एका बाउलमध्ये सगळे ड्रायफ्रूट्स जे पण आपल्याकडे अवेलेबल आहेत तर ते घेऊ शकता तुम्ही. तर मी त्याच्यामध्ये घेतलेत पिस्ते, काजू, बदाम आणि मनुके. तर ते बारीक सगळे चिरून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर हिरवी मिरचीची पेस्ट आहे. जर तुमच्याकडे जिरं चालत असेल तर तुम्ही हिरवी मिरची आणि जिरं एकत्र वाटलं तरी पण चालेल, कोथिंबीर असेल तरी पण चालेल. आपल्याकडे जे पण उपवासाला खातात तर त्या गोष्टी आपण वापरू शकतो त्यामध्ये. तर मी याच्यामध्ये फक्त मिरचीची पेस्ट टाकली आहे आणि उकडलेले बटाटे 2 किसून घेतलेत. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि हे सर्व जे मिश्रण आहे तर ते एकत्र छान एकजीव करून घेतलं आहे. तर हे सारण तयार केलं आहे कचोरीसाठीचं. खायला पण रेसिपी टेस्टी आहे आणि बनवायला पण अगदी सोपी आहे, अगदी पटकन होते. तर रताळे घेतलेले आहेत मी, साधारणतः 1-2 रताळे आहेत, तर ते मी मॅश करून घेतलेत. जर त्याला जास्त अशी केसर असेल तर तुम्ही ते चाळणीमधून असे गाळून घेऊ शकता तुम्ही मॅश करून. आणि त्याच्यामध्ये वरईचं पीठ आहे ते 3-4 चमचे इतकं टाकलं आहे आणि अगदी थोडीशी हिरवी मिरचीची पेस्ट आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि याचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. तर वरईच्या पिठाऐवजी राजगिऱ्याचं पीठ वापरलं तरी पण चालेल. तर राजगिऱ्याचं पीठ असेल वरईचं किंवा साबुदाण्याचं, तर मी वरईचं पीठ वापरलं आहे. तर अतिशय टेस्टी अशा ह्या कचोरी तयार होतात. तर पूर्ण छान एकत्र पीठ जे आहे तर ते रताळ्यामध्ये छान एकत्र एकजीव होईपर्यंत आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचा एक छान असा गोळा करून घ्यायचा आहे. राजगिऱ्याचं पीठ ॲक्च्युली नव्हतं माझ्याकडे, त्याच्यामुळे मी वरईचं पीठ वापरलं आहे. त्यामुळे थोडंसं ते असं त्याचे तुकडे होत होते त्याला जुळवताना. तर राजगिऱ्याचं पीठ असेल तर ते थोडंसं असं चिकट असतं, त्याच्यामुळे त्याचे बिलकुल असं ते तुटलं जात नाही बनवताना. तर थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण टाकलं आहे टेस्टसाठी मी, खमंग असं टेस्ट येते शेंगदाण्यांमुळे. तर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट होता तर तो ॲड केला मी सारणामध्ये पण आणि पिठामध्ये पण. तर बघू शकता तुम्ही त्याचा गोल असा एक गोळा करून घेतला आहे आणि हातानेच आपल्याला त्याला पुरण ज्या पद्धतीने आपण भरतो कणकेमध्ये त्या पद्धतीने भरायचं आहे. तर ते बाजूने असं थोडंसं तुटत होतं. जर राजगिऱ्याचं पीठ असेल तर तो गोळा जो आहे तर तो एकदम छान असा एकजीव चिकट होतो, त्यामुळे तो असे तुकडे होत नाहीत त्याचे. बनवताना थोडंसं मला प्रॉब्लेम होत होता, पण तरी बिलकुल एकही कचोरी फुटली नाही आहे तेलामध्ये टाकल्यानंतर. खूप छान अशा कचोरी तयार झालेल्या आहेत. बनवायला थोडंसं त्यामुळे वेळ लागला.
तर टेस्टला तर खूप छान खमंग आणि खुसखुशीत अशा कचोरी आहेत तर त्या तयार झाल्या होत्या. त्याचं सारण जे आहे त्याच्यामधले जे ड्रायफ्रूट्स आहेत आणि मनुक्यांमुळे थोडंसं गोडसरपणा आणि हिरवी मिरचीची पेस्ट असल्यामुळे थोडंसं तिखट, तर असे खूप छान असे टेस्टी अशा कचोरी आहेत तर त्या तयार होतात. तर तुम्ही बघू शकता मी ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी करताना कणकेमध्ये पुरण भरतो त्याच पद्धतीने हे सारण भरून घेतले, गोल करून घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही तेल गरम आहे आणि त्याच्यामध्ये एक एक करून मी ते कचोरी आहेत तर त्या सोडून घेते आहे. आणि एक 10 मिनिट आपल्याला हे तळण्यासाठी लागतात, 10 ते 15 मिनिट. तर थोडंसं चमच्याने उलटण्याने थोडंसं तेल त्याच्यावर सोडून मी छान अशा भाजून घेते आहे. आणि एकही कचोरी जी आहे तर ती बिलकुल फुटलेली नाही आहे, खूप छान अशा भाजून निघालेल्या आहेत. जर थोड्याशा आपण वडे बनवतो त्या पद्धतीने चपट्या अशा केल्या गोल अशा तरी पण चालतात, तशाही छान लागतात. तर बघू शकता तुम्ही त्याचा रंगही पूर्णपणे त्याचं कोटिंगचा चेंज झाला आहे आणि तेलात बिलकुलही फुटलेली नाही आहे एकही कचोरी. अशा खमंग टेस्टी आणि सर्वांनाच आवडतील असे या कचोरी बघितल्या तर सर्वांनाच उपवास धरण्याची इच्छा होईल अशा या छान कचोऱ्या झालेल्या आहेत. तर आजची जी रेसिपी आहे उपवासासाठी नवरात्र स्पेशल रेसिपी, जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून येणाऱ्या रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.